सातव्या पुणे शॉपिंग फेस्टिवलला पुणेकरांनी खरेदीचा आनंद घेत अनेक बक्षिसे, लकी ड्रॉ व खाऊगल्लीचा पुरेपूर आनंद घेतला. प्रसंगी बाई ग या आगामी मराठी चित्रपटाचे कलाकारांबरोबर ट्रेलर सादरीकरण, बाई ग सिग्नेचर स्टेपवर नृत्य व नमिता छत्रे यांचा चित्रपट स्पेशल केक कापून चित्रपटाविषयी विशेष माहिती देण्यात आली. यावेळी पुणे शॉपिंग फेस्टिवलच्या आयोजिका व पुणे बिझनेस क्लबच्या संचालिका सौ सपना काकडे, चित्रपट दिग्दर्शक पांडुरंग जाधव, अभिनेत्री दीप्ती देवी, सुकन्या कुलकर्णी, नम्रता गायकवाड, नेहा खान, निर्माते यांच्यासह MTMचे सिद्धार्थ असरपोटा, डॉक्टर दीप्ती वाघमारे, महिला आयोजिका व ग्राहक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुणे बिझनेस क्लबतर्फे या चित्रपटाचे तिकीट बुकिंग करणाऱ्या प्रत्येकाला दंताळे ज्वेलर्स यांच्याकडून चांदीच्या जोडव्या किंवा एक ग्राम सोन्याच्या नथीचे कुपन मिळणार आहेत.
काय संडे शॉपिंग, नवऱ्यांना घेऊन आलाय, बॉयफ्रेंडना घेऊन आलाय.
आणि तुम्ही जेव्हा सगळे इथे आले, गाडीतून उतरले, so I was feeling like आज जमीन पर उतरे कितने सितारे हैं, आज MTM में उतरे कितने सितारे हैं. And this is a very big project, MTM Maha Trade Market, जो महाराष्ट्र का सबसे बड़ा ट्रेड मार्केट है. सो उसके जो हेड है सिद्धार्थ जी अपने साथ है, आइए.
नमस्कार, मी नेहा.
नमस्कार, मी सुकन्या.
नमस्कार, मी दीप्ती.
नमस्कार, मी नम्रता.
12 जुलै पासून आमचा बाई ग हा सिनेमा संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतोय.
आणि त्या निमित्ताने आमची मैत्रीण सपना काकडे हिने सातारा रोडला एक विशेष शो आयोजित केलेला आहे.
त्या निमित्ताने आम्ही येतोय तुम्हाला भेटायला
with the team of
Bai ग.